नमस्कार, आज आपण शेवयांची खीर बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चमचाभर तूप घेतलेलं आहे. खोबरं खोबरं थोडं परतून झाल्यावर आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत. ड्रायफ्रुट्ससुद्धा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. मी इथे काजू, बदाम, पिस्ते आणि चारोळी घेतलेली आहे. हे आपण छान परतून घ्यायचं आहे. हे परतून घेतल्यामुळे याची टेस्ट छान लागते आणि ते क्रिस्पी लागतात आणि तळल्यामुळे ते हलके होतात आणि वरती येतात, म्हणून खीरसुद्धा छान दिसते. हे आपण काढून घेऊया. अजून थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. या हात शेवाळ्या आहेत. तुम्ही बाजारातून भाजलेल्या शेवाळ्यासुद्धा आणू शकतात. तुम्ही कोणत्याही शेवाळ्या घेतल्या तरी चालतात. गॅस कमी करूनच आपल्याला भाजायच्या आहेत, नाहीतर त्या पटकन जळतात. एका बाजूला आपण ही सगळी तयारी करेपर्यंत केसर टाकून मी दूध आटवून घेतलं आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी तेवढं तुम्ही दूध आटवून घेऊ शकता. कमी गॅसवरच भाजायचं आहे. जास्त शेवाळ्या असतील तर मोठा पॅन घ्यायचा आहे. पसरट भांडं असलं की शेवाळ्या छान भाजता येतात. केसर टाकून आटवून घेतलेलं दूध आहे. शेवाळ्या भाजल्या की आपण लगेच ते दूध टाकून घेणार आहोत. पाहुणे आले तरी पटकन खीर बनवून देता येते. एका बाजूला दूध आटवायला ठेवायचं. दूध आटवायला मोठी कढई घ्यायची म्हणजे पटकन होतं. शेवाळ्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण यात आटवून घेतलेलं दूध टाकून घेऊया. अतिशय सोपी आणि पटकन होणारी खीर आहे. तुम्ही ड्रायफ्रुट्स वेगळे न भाजता डायरेक्ट शेवयांमध्ये भाजले अजून वेळ कमी होतो. कितीही घाई असली तरी आपण ही खीर बनवून घेऊ शकतो. खीर आता आपण उकळून घेऊया. दूध आटवायला पण वेळ नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घेऊन त्यात थोडंसं कोमट दूध टाकून पावडर मिक्स करून घ्यायची आहे. खीर उकळलेली आहे. शेवया थोड्याशा शिजलेल्या आहेत. यात आपण मिक्स केलेली मिल्क पावडर टाकून घेऊया, म्हणजे ती पटकन घट्ट होते, वेळही वाचतो, गॅसही वाचतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. पाहुणे आल्यावर स्वीट डिश म्हणून किंवा पुरींबरोबर सुद्धा ही खीर खूप छान लागते. मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. ड्रायफ्रुट्स तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. हे फ्राय असल्यामुळे हलके असतात आणि वरती येतात. डिशमध्ये सुद्धा खीर खूप छान दिसते, चवीला सुद्धा छान लागते. आवडीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. जेवढी गोड हवी तेवढी तुम्ही साखर टाकून घेऊ शकता किंवा गॅस बंद करून गूळ पावडर सुद्धा टाकू शकतात. केसर न वापरता सुद्धा ह्या खिरीचा रंग खूप छान येतो. वेलची पावडर टाकून घेऊया. वेलची कुटून टाकलेली आहे. पावडर टाकली तर थोडी काळपट होते. तयार झाली आहे झटपट शेवयांची खीर. आता आपण खीर सर्व करायला घेऊया. तयार आहे आपली Instant शेवयांची खीर आणि पुऱ्या. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.